बुधवारी पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या चबुतऱ्यावर नग्नावस्थेत चढणाऱ्या एका चाळीस वर्षीय इसमाला हटकून खाली घेत असताना तो इसम त्या युवकांच्या अंगावर आला तेव्हा झालेल्या झटापटीत आणि मारहाणीत त्या चाळीस वर्षीय अनोळखी इसमाचा मृत्यू झाला असून मारहाण करणाऱ्या त्या दोन युवकांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस पोली पोली कॉन्स्टेबल अतुल लक्ष्मण रिकीबे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज सुरेश सुरवासे राहणार मराठा बस्ती भवानीपेठ सोलापूर व प्रशांत दत्तात्रय मरगणे राहणार अवंतीनगर सोलापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे तीन सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून दहा मिनिटांच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या सबुतेऱ्यावर एक अनोळखी नग्न अवस्थेतील इसम अंदाजे वय चाळीस वर्षे हा चढल्याने त्या कारणावरून त्यास खाली घेत असताना तो अंगावर गेल्याने सूरज सुरवास याने लाकडाने मारहाण केली यावेळी झालेल्या मारहाणीमध्ये तो मयत झाला असून फिर्यादीची वरील आरोपितांविरोधात सरकारतर्फे फिर्याद दिली आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका